पुण्याच्या गल्ल्यांमध्ये भीतीची छाया पसरवणारं एक नाव, कृष्णा आंदेकर. त्याचं वय फक्त 17 वर्ष होतं. हातात बंदूक आणि मनात गुन्ह्यांची आग. एका कुटुंबाच्या गुन्हेगारी साम्राज्याचा सर्वात धोकादायक वारस. बंडू आंदेकरच्या टोळीतील वाढत्या सामर्थ्याचा प्रत्यक्ष भाग आणि पुण्यात थरार निर्माण करणाऱ्या हत्याकांडाचा केंद्रबिंदू कृष्णा आंदेकर नेमका कोण आहे, त्याच्या गुन्हेगारीची सुरुवात कशी झाली, जाणून घेऊयात या व्हिडिओच्या माध्यमातून. गुन्हेगारी क्षेत्रात बंडू आंदेकर हे नाव खूप मोठं आहे. बंडू आंदेकर कुख्यात गँगस्टर म्हणून ओळखला जातो. आंदेकर कुटुंबातील प्रत्येक सदस्याच्या टोळीच्या कामात काही ना काही सहभाग आहे. बंडू आंदेकरच्या मुली संजीवनी आणि कल्याणी यांचे पती जयंत कोमकर आणि गणेश कोमकर हे या टोळीच्या ठेकेदारी आणि इतर व्यवसाय सांभाळत होते. तर उदयकांत आंदेकर, लक्ष्मी आणि राजश्री आंदेकर हे पुण्यात नगरसेवक म्हणून राजकीय क्षेत्रात सक्रिय होते. टोळीतील प्रत्यक्ष गुन्हेगारी आणि मुलांच्या खटल्यांचा हिशोब बंडू आंदेकरचे राईट हँड म्हणून ओळखले जाणारे सूरज ठोंबरे आणि सोमनाथ गायकवाड यांच्याकडे जात असे. या काळात बंडू आंदेकरच्या मुलांमध्ये वनराज आणि कृष्णा या दोघांचा वाढता प्रभाव आणि त्यांच्या स्वभावातील भिन्नता दिसून येऊ लागली. कृष्णा आंदेकर हा बंडू आंदेकरचा मुलगा, वनराज आंदेकरचा भाऊ आहे. लहानपणापासूनच त्याला गुन्हेगारीचा प्रचंड आकर्षण होतं. वनराज आंदेकर गँगचा सोफिस्टिकेटेड, मितभाषी आणि राजकारणात हुशार चेहरा असला तरी कृष्णा आंदेकरला नेहमी स्वतःला सिद्ध करण्याची खुमखुमी होती. कृष्णा आंदेकरचा उदय तर अगदी लहानपणापासून सुरू झाला. सूरज ठोंबरे आणि सोमनाथ गायकवाड हे बंडू आंदेकरचे राईट हँड म्हणून ओळखले जात होते. मात्र वयात येताच कृष्णा आंदेकरचं आकर्षण गुन्हेगारीकडे अधिक वाढलं. त्याला स्वतःला सिद्ध करायचं होतं आणि त्यामुळे त्याचे सूरज ठोंबरे आणि सोमनाथ गायकवाड यांच्याशी वाद सुरू झाले. याच वादामुळे 4 वर्षापूर्वी कृष्णा आंदेकरनं कोंढवा परिसरात सूरज ठोंबरेवर फायरिंग केली होती. तो त्यावेळी फक्त 17 वर्षांचा होता. त्यामुळे अल्पवयीन असल्याने शिक्षा संपवून तो लवकरच सुटला आणि त्यानंतर त्यानं सोमनाथ गायकवाडच्या व्यवसायात हस्तक्षेप करून बंडू आंदेकरशी त्यांच्यात वाद निर्माण केला. कृष्णा आंदेकर आणि सोमनाथ गायकवाड यांच्यातील रागाचा परिणाम असा झाला की 2023 साली कृष्णानं सोमनाथला मारण्याचा सापळा रचला. यामध्ये बंडू आंदेकरची मुलगी वृंदावनी कोमकर आणि तिची 2 मुलं स्वराज वाडेकर आणि तुषार वाडेकर देखील सहभागी झाले. कृष्णा आणि त्यांच्या सहकाऱ्यांनी नाना पेठेत सोमनाथच्या मावसभाऊ असलेल्या निखिल आवाडेवर हल्ला रचला आणि त्यामुळे कृष्णा आंदेकर जेलमध्ये गेला, पण तांत्रिक कारणांमुळे त्याच्यावर मोका टिकू शकला नाही आणि तो जेल बाहेर आला. त्याच वेळात तो आणखी धोकादायक झाला आणि गुन्हेगारी क्षेत्रात आपला प्रभाव वाढवत राहिला. त्याचा वाद, राग आणि हिंसाचार हा नेहमीच पोलिसांच्या लक्षात राहायचा.
आता नुकतंच 5 सप्टेंबर रोजी पुण्यातील नाना पेठेत आयुष कोमकर हत्याकांड घडलं. त्या दिवशी आयुष आपल्या भावाला क्लासवरून आणत होता, तेव्हा पार्किंगमध्ये दोन हल्लेखोरांनी त्यांच्यावर अंधाधुंद गोळीबार केला. तब्बल 12 राऊंड फायर करण्यात आले आणि त्यापैकी 9 गोळ्या आयुषच्या अंगावर लागल्या आणि त्याचा जागीच मृत्यू झाला. पोलिसांच्या तपासामुळे हत्येचं सूत्र थेट बंडू आंदेकरच्या टोळीपर्यंत पोहोचलं. बंडू आंदेकर आणि एकूण 13 आरोपींना अटक करण्यात आली. मात्र या प्रकरणातील मुख्य सूत्रधार आणि गोळीबाराचं नियोजन करणारा कृष्णा आंदेकर बराच काळ फरार होता. कृष्णा आंदेकरनं आज समर्थ पोलीस ठाण्यात आत्मसमर्पण केलंय. पोलिसांनी त्याला वैद्यकीय तपासणीनंतर चौकशीसाठी गुन्हे शाखेकडे देखील सोपवलंय. या आत्मसमर्पणामुळे पोलीस आता न्यायालयात त्याला हजर करणार असून तपास करणार आहेत. काही मीडिया रिपोर्ट्सनुसार तपास अधिकारी यांनी कृष्णाला धमकी दिल्याचा दावा बंडू आंदेकरनं केलाय. त्याने न्यायालयात सांगितलं की जर कृष्णा पोलिसांसमोर आला नाही तर त्याचा एन्काउंटर होईल. मात्र कृष्णाने स्वतःहून पोलिसांसमोर हजर होऊन या प्रकरणाचा एक महत्त्वाचा टप्पा पूर्ण केला. कोमकर कुटुंब आणि आंदेकर कुटुंबातील वाद, पैशाचा संघर्ष, राजकारण आणि हिंसाचार याचा परिणाम म्हणून पुण्यातल्या नाना पेठेत हे हत्याकांड घडलंय. या प्रकरणानं पुण्यातल्या गुन्हेगारी क्षेत्रात खळबळ उडवली आणि पोलिसांच्या मोठ्या कारवाईला हे प्रकरण कारणीभूत ठरलं. पुण्यातल्या या गुन्हेगारी प्रकरणात कृष्णा आंदेकरच्या आत्मसमर्पणानं एक मोठा टप्पा पार झालाय. आता पोलीस आणि त्यांच्या चौकशीवर पूर्ण लक्ष केंद्रित आहे. या हत्याकांडात पुढे काय गोष्टी पुढे येतील, बंडू आंदेकरची टोळी, कोमकर कुटुंबाचं वाद, राजकारण, हिंसाचार या प्रकरणात आणखी काय अपडेट्स येतील हे आम्ही तुमच्यापर्यंत पोहोचवतच राहू. हा व्हिडिओ कसा वाटला, माहिती कशी वाटली आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि पाहत राहा Civic Mirror.